नमस्कार, तर आज आपण दिव्यासाठी लागणाऱ्या वातीचे तीन प्रकार बघूया. आता श्रावण महिना चालू आहे आणि सगळ्या महिन्यांमध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये देवाची जास्तीत जास्त सेवा करायची, तसं तर बाराही महिने करायची, पण श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात पवित्र आणि देवदेवाचा महिना असल्यामुळं जास्तीची सेवा करूच शकतो, कारण की देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलंय, आपण त्याच्या बदल्यात देवासाठी आपण रोजच्या कामातून थोडा वेळ तर काढूच शकतो. तर या महिन्यामध्ये रोज देवासाठी तुपाचा तेलाचा दिवा लावतो. तसं तर बाराही महिने तेलाचा आणि तुपाचा दिवा लावते मी, पण महादेवांची आरती वगैरे असते दोन टायमिंग, त्यामुळं वाती जास्तीच लागतात. तर dor vaat, ful vaat आणि महादेवांना प्रिय असणारी बेलवात या तीन वाती बघूया. तर सगळ्यात आधी दोरवात बनवणार आहे. त्याच्यासाठी कापूस स्वच्छ करून बिया काढून पिंजून घेतलाय. छान कापूस पिंजून घ्यायचा तरच वाती छान होतात. थोडासा कापूस घेतलाय आणि हाताला थोडीशी विभूती लावायची आणि कापसाचं एक टोक पकडून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची अशी दोरी बनवायची आहे. एका हाताने थोडा थोडा कापूस सोडायचा आणि दुसऱ्या हाताने त्याला पीळ द्यायचा आहे. सगळ्यात सोपी तर हीच वात वाटते मला. थोडीशी प्रॅक्टिस झाली आणि वात जर जमायला लागली तर अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये शंभर वाती बनवून होतात. खूप सोपी वाटते ही वात मला. आणि बघा, चांगला पीळ देऊन त्याची दोरी बनवून घ्यायची आणि पाच पदराची ही वात बनवायची. बघा, पुढच्या साईडने दोन आणि मागच्या साईडने तीन असे पाच पदर झालेले आहेत. पाच पदर झाले की तिथून तोडून घ्यायचं आणि अशा प्रकारे वात वळून घ्यायची. बघा, ही झालेली आहे दोरवात. दोरवात बनवायला थोडीशी प्रॅक्टिस लागते. एक दोन दिवस जर ट्राय केलं तर ही दोरवात नक्की जमेल. खूप सोपी आहे. बघा, थोडा थोडा कापूस सोडायचा आहे एका हाताने आणि दुसऱ्या हाताने त्याला छान पीळ द्यायचा. जेवढा जास्त पीळ द्याल वात तेवढी छान होते आणि दोरासुद्धा तुटत नाही. तर खूप फास्ट होतात या वाती एकदा जर जमायला लागल्या तर. रोजच्या देवपूजेसाठी या वाती एकशे आठ वातींचा एक गट्टा अशा प्रकारे करून ठेवते. आता श्रावण महिना आहे तर दर सोमवारी किंवा जर कापूस खूप असेल आणि वेळही असेल तर तुम्ही रोजसुद्धा एकशे आठ वातींचं एक गट्टा तुपामध्ये किंवा तेलामध्ये भिजवून देवासमोर लावू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एकदा लावू शकता, नाहीतर मग प्रत्येक सोमवारी सुद्धा लावू शकता. तर बघा किती फास्ट होतात या वाती आणि एकशे आठ वातीचा गट्टा करून घेतलाय आणि त्याला छान बांधून घेतले. असा एकशे आठ वातींचा असा गट्टा करून ठेवला. कोणी जर देवाला जात असेल तर बरेच जण जातात, अष्टविनायक किंवा काशी रामेश्वर ज्योतिर्लिंग अशा ठिकाणी बरेच जण जात असतात. तर त्यांच्याजवळ तुम्ही जर अशा वातींचा तुपामध्ये तेलामध्ये भिजवून त्यांच्याजवळ लावण्यासाठी या वातीत दिल्यात तर तेवढंच आपल्याला देवाची सेवा घडेल. तर अशा प्रकारे हे एकशे आठ वातींचे बंडल बनवून ठेवू शकता. हजार, पाचशे, बाराशे किंवा पंधराशे जशा जमतील तशा वाती तुम्ही कोणी देवाला जात असेल तर देऊ शकता आणि रोजच्या देवपूजेसाठी एकशे आठ वातींचं बंडलसुद्धा बनवून ठेवू शकता. तर आता ही dor vaat झालेली आहे, आता बनवूया ful vaat. तर थोडासा कापूस घेतलाय आणि बघा कापूस दोन तीन वेळा तोडून असा दोन बोटामध्ये जमा केलाय. आता दोन बोटामध्ये जमा केल्यानंतर साईडने जो कापूस दिसतोय तर तो दुसऱ्या हाताने जमा करायचा आहे आणि अशा प्रकारे त्याला मोदकला आकार देतो त्याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा आहे. ही वात बनवतेवेळी विभूतीच्या ऐवजी दुधाचा वापर करा. दुधामुळे वात छान कडक येते आणि खूप वेळ जळते सुद्धा, दिव्यामध्ये सुद्धा व्यवस्थित छान बसते, मऊ अशी पडत नाही, त्याच्यामुळं दुधाचा वापर करा. आता वरच्या साईडने थोडा एक्स्ट्राचा कापूस लावून घ्यायचा आणि जाड भाग बनवायचा आहे जिथे दिव्याची वातीची ज्योत आहे तिथे. तर बघा अशा पद्धतीने ही ful vaat झालेली आहे. खूप सोपी आहे ful vaat बनवणं सुद्धा, बघू शकता. दोन बोटामध्ये कापूस पकडून जो एक्स्ट्राचा कापूस आहे तो एक ठिकाणी जमा करायचा आणि दूध लावून वरच्या साईडने थोडा जास्तीचा कापूस लावून ही वात बनवून घ्यायची. या वातीसुद्धा अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये शंभर वाती बनवून होतात, खूप फास्ट होतात. या वातीसुद्धा तुपामध्ये भिजवून ठेवू शकता. आता श्रावण महिना आहे तर देवासमोर रोज तुपाचा दिवा लावू शकता. तर या वाती तुपात एकत्र भिजवल्या आणि डब्यामध्ये भरून ठेवल्या तर वातीची जी ज्योत आहे पुढची तर ती लवकर दिसत नाही मिक्स झाल्यामुळं, तर त्याच्यामुळं मी त्याला पुढच्या साईडने थोडंसं कुंकू ओलं करून अशा प्रकारे लावून घेते. वातीची ज्योतसुद्धा लवकर सापडते आणि वातीसुद्धा खूप सुंदर दिसतात दिसायला. तर या वातीसुद्धा तुम्ही दर सोमवारी किंवा मग कुठे देवाला वगैरे गेलात, आता श्रावण महिन्यामुळं आपण महादेवाच्या मंदिरात वगैरे जातो, तर तिथे या अशा वाती तुपात भिजवलेल्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार अकरा, एकवीस, एकावन्न अशा पद्धतीने या वाती लावू शकता. तर बघा या वाती किती सुंदर दिसताय आणि अगदी झटपटसुद्धा झालेले आहेत. एकदाच बनवून तुपामध्ये ओल्या करून ठेवायच्या, म्हणजे पाहिजे तेव्हा पटकन वाती लावता येतात. देवाची आरती करतो रोज, तर तेव्हा या तुपातल्या वाती कामी येतात. तर बघा झटपट होणाऱ्या या फुलवातीसुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि आता बघूया बेलवात. या श्रावण महिन्यामध्ये तर दर सोमवारी किंवा रोज जमत असेल तर रोजसुद्धा ही एक बेलवात तुम्ही देवासमोर लावा. खूप सोपं आहे बेलवात बनवणं. जश प्रकारे आपण फुलवात बनवली होती तशाच प्रकारे ही वात बनवायची, पण फुलवातीला एकाच साईडने ज्योत बनवली होती, या बेलवातीला दोन्ही साईडने अशा प्रकारे ज्योत बनवायची आहे बघा. आणि त्याला थोडासा कापूस लावून जाडसर भाग बनवायचा. जास्त वेळापर्यंत जळतो वात, लवकर शांत होत नाही. बघा दोन्ही साईडने अशा प्रकारे टोक बनवून घ्यायचे आणि अशाच तीन वाती बनवून घ्यायच्या आहेत. बेलपान बनवतोय म्हणजे बेलवात बनवतोय, तर त्याप्रमाणे याला आकार आला पाहिजे म्हणून मग तीन वाती बनवून घ्यायच्या. आणि इथे आता या तीनही वाती बनवून झालेल्या आहेत. तर आता या वातीची जी खालच्या साईडची टोकं आहेत तर ती एकत्र जोडायची आहेत. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या वातीची तीन टोकं एकत्र जोडायची, थोडंसं दूध लावायचं बोटाला आणि त्याला पीळ देऊन घ्यायचा आहे आणि वरतून थोडासा कापूससुद्धा लावायचा, जेणेकरून ही वात जोड दिलाय ते निघणार नाही, एकत्र राहील. त्याच्यामुळं कापूस लावून छान पीळ देऊन ही वात जोडून घ्यायची. खूप जास्त पण लावायचा नाही, ऑलरेडी ही वात थोडीशी मोठी असते त्यामुळे जास्त वेळापर्यंत छान जळते. तर बघा इथे ही बेलवात तयार झालेली आहे. माझ्याकडे हिरवा रंग होता, वात छान दिसावी म्हणून त्याच्या टोकांना थोडा हिरवा रंग लावून घेतलाय आणि बघू शकता सेम बेलपानासारखी ही वात दिसत आहे. ही वात थोडीशी मोठी आहे तर मातीची जी पंती असते, दिवा असतो मातीचा, त्याच्यामध्ये लावा म्हणजे छान जळते. तर अशा पद्धतीने वातीचे तीनही प्रकार बनवून झालेले आहेत. या श्रावण महिन्यात हे तीनही प्रकार नक्की बनवून ठेवा आणि देवासमोर लावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.